ते मी काल यायला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शीपीने फुलं टाकित मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके ह इतके फुलं पडतात मग आता त्या काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे काय गे ऐ तुला सांगतो आवाज कमी करून आण तो माय घेऊन जाय चल उचल तो का फुकट फिकट नाही पैसे घेतो तुला पैसे पाहित का सांगा आणखी देतो नाही तू उचलतो मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्याला पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कसा कस तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडं टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू त्यांना पन्नास बारा तेच सांगावं लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती परळीची गँग आहे वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटते अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन होतं मग तुमची बघा तो का नाही सगळ्याच्या आता तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याचे कसे मी त्याला हागार लावतो झेंडळीतूनच बघच आता तुम माया नादे लागू नका मागास सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लागली माया मादेला नादा लागल्यामुळे तुमचे अर्धे ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सोपडा साफच करणार तुमचा ते आत्ता म्हणले मला माहितच नाही आणि मी इतक्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लरवर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपशन करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला उलचे पोटात झोळं आणि दाटून लोक पुढं असं कनत बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणत आहे म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला मला काय नसतं मा किरी स्वटा काढून ठेवा पोर